नमस्कार, N twenty four Jintur news मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. गंगाखेड तालुक्यातील खरबडा या गावात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उर्स निमित्त भव्य कुस्तीचे आयोजन सर्व गावकरी मंडळीकडून करण्यात आले होते. यावेळी सर्व समस्त गावकरी यांची खास मुलाखत आणि उर्स दर्गावर कोणत्याही जातीचे येणाऱ्यावर बंधन नसून दर्गाची पाटील आणि मुजावर हे दोघेही सेवा करत असतात. पाहूया आपण जंगी कुस्ती खाजा पैलवान परभणीचे आणि भैरवनाथ जोगी लातूर यांची खास कुस्ती आपण पाहूया.
उपस्थितीमध्ये उभे आहेत. कुस्ती मीडियावाले उद्याच्या एक यांच्या सहकार्यातून असले वाले आणि पत्रकार बंधू, आपण उद्याच्या न्यूज मध्ये एक या ठिकाणी पहिली हेडिंग टाका. आमच्या खरबडा नगरीची ओळख जाऊ द्या. अतिशय आजरामी आज या ठिकाणी यात्रा मोठ्या प्रसंगी होत आहेत. जंगी कुस्तीचं मैदान मैदानामध्ये
नमस्कार मंडळी,
कुस्ती या ठिकाणी चालू आहे.
हजरत खाजा साहेब
चला फिरत राहा.
या निमित्ताने जमलेल्या सर्व रसिकांचं यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत.
दोन्ही कुस्तीमध्ये
कैलासवासी पुंजाजी कोरे पाटील यांच्या प्रेरणेने चालत आलेले
हलकीवाले चला फिरत राहा, फिरत राहा.
पंच्याऐंशी वर्षाची परंपरा, जंगी कुस्त्याचं मैदान,
तिकडे कुस्ती चालू आहे पुढं.
अहिल्याबाई होळकर मैदान खरबडा, कैलासवासी पुंजाजी कोरे पाटील यांच्या प्रेरणेने चालत आलेली पंच्याऐंशी वर्षाची परंपरा या पंचक्रोशीतील पशु प्रदर्शन आणि कुस्त्याचं मैदान आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन सर्व गावकऱ्याच्या वतीनं व यात्रा कमिटीच्या वतीनं करण्याचं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही आयोजन केलेलं आहे.
दोन्ही आमच्या कमिटी मंडळी अतिशय सुंदर असं नियोजन आणि आयोजन या ठिकाणी करत आहेत. खंबीर असं नेतृत्व, खंबीर असं कर्तृत्व या कुस्ती मैदानामधून आपल्याला पाहायला भेटत आहे. चला परंपरा आणि पुण्यवंत व्हावे आणि घेतात सज्जनाची.
उरूस निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खरबडा येथे कुस्ती आयोजित केलेला आहे.
दोन्ही या ठिकाणी लहान लहान गटातल्या कुस्त्या या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
ही शंभर वर्षाची परंपरा आहे. कैलासवासी पुंजाजी कोरे पाटील यांनी अखंड.
चालू ठेवलेली आणि आज आज सुद्धा सर्व गावकऱ्यांची यात्रा कमिटी ही परंपरा चालू ठेवली आहे.
चला मामा फिरत राहा, चालक फिरत राहा. सर्व कुस्ती
तरी या काल यात्रा खरबडा येथे पशु प्रदर्शन कार्यक्रम झाला. त्या पशु प्रदर्शनामध्ये बाळसोना येथील बळीराम लाड यांचा वळू पहिलं पारितोषिक मिळालं आहे आणि आज जंगी कुस्तीचं आयोजन केलं आहे.
पाठीमागं सरका, पाठीमागं पुढे पुढे कोणी येऊ नका. कमिटीचा निर्णय अंतिम निर्णय, बाहेरचं कोणी बोलणार नाही अशी ग्रामस्थ गावकरी मंडळीच्या वतीने सूचना.
आज या बऱ्याच बाहेर गावून पैलवान येत आहेत. तरी शेवटचं बक्षीस सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये आहे. द्वितीय बक्षीस पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये आहे.
चला पुढचा पैलवान आहे छोटा विजयी झालेला आहे.
सर्व पैलवान इथं येऊन हजारोच्या संख्येने उपस्थित राहतात आणि यात्रेची शोभा वाढवतात.
बोल.
साल हो रहे अभी उर्स भर भर रहा है चालू. एक सौ सत्ताईस
अच्छा, तो ये यहाँ पर हर साल की तरह भरता, हर साल भरता है क्या उर्स?
हर साल भरता, हर साल भरता.
अच्छा, यहाँ पर कितने इनके देखभाल, इनके खिदमत करने के लिए कितने रहते हैं यहाँ पे?
नहीं नहीं, मैं अकेला सर.
ऐसा क्या? और ये आपके साथ में जो बैठे आली है तो ये
वो पहले का नहीं से पटेल लोग आए पटेल, हाँ पटेल लोग आए, हाँ परंपरा
पटेल है, इनकी परंपरा चलती आ रही है. आम्हा ही आपली अं, कसं हे मंदिरची सेवा करायचं.
सेवा करायची गल्या तेव्हा पटेल संदर संदन निकलता पटेल का आणि संदर के बात इथं बैठा.
उनको संदल निकालते हो ना.
अच्छा, आप कई सालों से समझो तुम्हारी परंपरा चलती आ रही कि आपकी सेवा करना है यहाँ पे सेवा करना.
नहीं, हम सेवा करने वाले, हम आगे दूसरा पाँच साल हम सेवा करने वाले.
बोले तो आजे पंजे करने से ना.
ऐसा.
एक हा चला इकडे कुस्तीकडे लक्ष द्या. गोकुळ भाऊ कुठे गेले? भाऊ हो शांतता. तिकडे कुस्तीकडं सर्वांच्या नजरा आहेत. अतिशय सुंदर अशी कुस्ती
शेख खाजा परभणी आणि लातूरचे भैरवनाथ जोगी यांची कुस्ती आखरी होत आहे गंग परभणी जिल्ह्यामधील.
या मैदानामध्ये. वा, दोन्ही या ठिकाणी फार मोठ्या गटातले पैलवान आहेत आणि या कुस्तीला अतिशय चाणक्य नजरेने आमचे मारुतराव मामा बनसोडे आणि गोकुळ भाऊ. हा विचार कर, शांत करा बरं नागेश्वर. चला दोन्ही पैलवान किनार से नौका कभी पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. या ठिकाणी अतिशय सुंदर अशा मैदानामध्ये एक ऐतिहासिक असं आपल्या छोट्याशा गावामध्ये या लाल मातीमध्ये कडे रांगडे सह्याद्रीसे जशी पावी छाती, जोस तांबड्या मातीसा कपालोले ललाटी, अशी या ठिकाणी कुस्ती या मैदानामध्ये आहे.
हा चला फिरत राहा. हिंद पुत्रांनो स्वतः का बापुडे, वाघिणीचे दूध प्याला वाघ बच्चे फाकडे. अतिशय सुंदर अशी कुस्ती या मैदानामध्ये आहे.
समोरून सरका द्यायला.
आमचे शेख खाजा पैलवान परभणी आणि भैरवनाथ जोगी लातूर दोन्ही कुस्ती अतिशय सुंदर अशी कुस्ती आहे. या कुस्तीसाठी अहो बसा बसा आमचे भैरवनाथ जोगी लातूर दोन्ही कुस्ती अतिशय सुंदर अशी कुस्ती मैदानात. आमच्या कैलासवासी पुंजाजी कोरे पाटील आणि हजरत खाजा साहेब यात्रा महोत्सव जवळजवळ एक नंबरची कुस्ती मैदानामध्ये आहे आणि सर्वांच्या नजर आलेल्या तमाम
हो मामा ओ
कुस्ती प्रेमी रसिक आपण या ठिकाणी दहा वाजल्यापासून आपण या मैदानामध्ये आहात.
ते भागाचा काय बोलणार आहे ना.
आमच्या सर्व ग्रामस्थ गावकरी मंडळीच्या वतीनं चला कुस्ती बघा. सुंदर अशी कुस्ती मैदानामध्ये होत आहे. कुस्ती परंपरा अनादिकासून चाललेली परंपरा राजर्षी शाहू महाराज गंगा तालीम कोल्हापूर हे कुस्तीचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. याच मातृभूमीमध्ये याच भूमीनं कितीतरी वस्ताद पैलवान घडवलेले आहेत आणि या पैलवानांना चला अतिशय सुंदर अशी कुस्ती मैदानामध्ये आहे. स्वतःहून मामा प्रत्यक्षात आमचे मारुतरावजी मामा बनसोडे बघा एक दोन्ही दोन्ही कुस्ती फार हा ज्यांनी दिल्लीला या ठिकाणी फार मोठं मैदान गाजवलं होतं दिल्ली येथे. हा दोन्ही पैलवान फार मोठे आहेत. ज्या पैलवानानं चॅम्पियन दिल्ली येथे या ठिकाणी कुस्ती खेळली होती.
N twenty four Jintur News, N twenty four Jintur News.
असं कसं ते कसं खेळायचं बा हा बेजारच व्हायला बिचारा शरीर. हो, काय बाजी कसं खेळायचं खाऊन येऊन पाडकी पालती म्हणा हो, अंगाला मातीला बाबा अशी असते कुस्ती. अर्धी अर्धी करायची आणि झाला मोकळा डाव. सकाळी काम तेव्हा तर उठून सुटून पुन्हा गेलो घरला वैरण पाणी करत भरायची.
हा,
हे पुकार
पुन्हा आधी बोयले रे टायमाला हा तिकडे जाय घालता
माहिती नाही तुका हे कोण खेळ लावला देवा माहिती का कसं खेळायचं.
मग आता ही बी दोन तास तरी पहिलं होतं आपल्या इथे एक
काय
पहिले मागन मागले पुढे उभे राहते लावायची कळलं या लोकांना.
ती इथं आता म्हणल्या म्हणल्या पडली पाहिजे. म्हणली ना अर्धी अर्धी करायची डायरेक्ट मोकळं व्हायचं काम.
हा, पिंजारी खरात पिंजारी अजिबात पाठ लावलीच नाही. तेवढा जिंदगी गेली. हा, आम्ही बघायचं मागल्या
पैसे
आम्ही काय म्हणा.
कैलासवासी पुंजाजी कोरे पाटील यांच्या प्रेरणेने अखंड चालत आलेली ही यात्रा मौजे खरबडा येथे पार पडली आणि शेवटचे विजेते पैलवान भैरवनाथ जोगी लातूर आणि शेख खाजा परभणी या दोघांमध्ये सामना झाला. त्यामध्ये त्यांचा अंतिम सोडण्यात आली आणि त्यांचा सत्कार करण्यात आला.
मागून घ्या, मागून घ्या, मागं घ्या.